पडतो त्यातून सुद्धा त्याला आकार ओळखता आला पाहिजे. म्हणजे तो आकाराच्या बाबतीमध्ये समृद्ध कसा होईल आणि त्या आकाराचा तो नवीन ठिकाणी वापर सुद्धा कसा करेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजे. या दृष्टीनं त्या घटकाची मुलांकडून तयारी करून घ्यायची आहे. त्या क्षमता त्याच्यामध्ये विकसित करायच्या आहेत. अनेक आकार दिसले तरी त्या आकारामध्ये सारखेपणा काय आहे, फरक काय आहे, ही तुलना सुद्धा करता आली पाहिजे. मग या सगळ्या बारीक सारीक गोष्टीतून तो आकृतीच्या बाबतीमध्ये एक संपन्न आणि उपार्जन कौशल्य सुद्धा त्याच्या अंगामध्ये आलं पाहिजे. नवीन ठिकाणी जेव्हा ती वस्तू दिसेल, त्या वस्तूमधील ही वस्तू, हा आकार कोणता, तो आकार कोणता, ही सुद्धा बारीक सारीक गोष्टी त्याच्यामध्ये निर्माण झाल्या पाहिजे, त्याला ओळखता आल्या पाहिजे, त्याच्या क्षमता विकसित झाल्या पाहिजे. या आमच्या घटकाच्या काही क्षमता आहेत. भौमितिक आकाराच्या वस्तू तयार करता येणे. तो घटक शिकल्यानंतर जो आकार सांगितला त्या आकाराची मातीची वस्तू असेल, कागदाची वस्तू असेल किंवा दैनंदिन वापरातील वस्तू असेल, ती वस्तू सुद्धा त्याला तयार करता आली पाहिजे. परिसरामध्ये दिसणाऱ्या ज्या भौमितिक आकाराच्या जे काही वस्तू असतील त्यातील ती वस्तू. यानंतर आपले सोमवंशी सर या ठिकाणी क्षमता आणि प्रश्न कौशल्यावर आधारित विश्लेषण करेल.
यानंतर आपली क्षमता आहे 1.1.3, विविध भौतिक आकाराची तुलना करता आली पाहिजे. तर आपण ज्यावेळेस मुलांना त्रिकोण, चौरस, आयात, त्रिकोण हे आकार त्यावेळेस आपण शिकवतो, त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना हा आकार कोणता आहे, याचा आकार, याची साईज कोणती आहे आणि ह्या आकाराची तुलना आपल्याला त्या ठिकाणी करता आली पाहिजे. आता त्रिकोण आहे, त्रिकोणाला किती बाजू असतात, चौरस आहे, चौरसाला किती बाजू असतात, आयात, आयाताला किती बाजू असतात, या प्रकारची क्षमता, या आकाराची तुलना, या विविध आकाराची तुलना करतो यामध्ये.
पुढची जी क्षमता आहे ते चंद्रवंशी मॅडम.
भौमितिक आकारातील सहसंबंध सांगतो आणि दैनिक जीवनात उपयोग करतो.
आणि आमच्या या गटकार्याशी निगडीत जे अध्ययन निष्पत्ती आहे ते शिंदे मॅडम.
याची अध्ययन निष्पत्ती आहे भौमितिक आकाराच्या वस्तू तयार करता येणे, परिसरातील विविध भौमितिक आकार ओळखता येते, भौमितिक आकारातील फरक सांगता येणे, दैनंदिन जीवनात भौमितिक आकाराचा योग्य वापर करता येणे.
आता अध्ययन निष्पत्ती वाचून झालेली आहे. प्रश्न निर्मिती हा आपला जरी मुख्य टॉपिक असला तरी तो जर घटक त्यांना समजला तर ते प्रश्न निर्माण करू शकतात किंवा त्याचं उत्तरही करू शकतात. मग त्या अध्ययन निष्पत्ती आपल्याला हे करण्यासाठी, त्यांच्यात बिंबवण्यासाठी आपण त्यांना आधी थोडंसं मार्गदर्शन करावं लागेल. तर मार्गदर्शन करण्यासाठी मी स्वतः येत आहे. तर आपला विषय होता भौमितिक आकार. विद्यार्थ्यांचा आवडीचा विषय असतो कारणभूव. मग आता जरी हा गणित विषय असेल तर त्याला कारणभूवची आपण सांगड घालू शकतोय. विविध आपण कारणभूवच्या वर आधारित अशा वस्तू त्यांना करून दाखवू शकतोय किंवा असलेल्या दाखवू शकतोय. आता ही एखादी वस्तू आहे, सोफा आहे, तर यात कोणते कोणते आकार आलेले आहेत निरीक्षणाने तो सांगू शकतोय. आता हा टिपॉय आहे, याच्यात कोणता आकार आलाय हे तो सांगू शकतोय. हा जरी वर्तुळ दिसत नसेल गोल तरी त्याला समर्पक असा आकार तो सांगू शकतोय. आणि सगळ्यात महत्वाचं आता हे घर आहे. घर हे माझं घर सगळ्यांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय राहते आणि घरामध्ये तो निरीक्षण करत असतोय तर कोणती वस्तू कोणती, आणि मेन आपल्याला बिंबवणं काय तर त्याला समाजातील परिसरातील वस्तू आकार ते कळाले पाहिजे. म्हणजे हा त्रिकोण आहे हे जरी नाही सांगता आला पाहिजे तरी त्यातला ह्या बाबा माझ्या घरात ही वस्तू आहे, मग यातला दरवाजा सांगू शकतोय तो कोणत्या आकाराचा आहे, खिडकी सांगू शकतोय. आता एअर जाण्यासाठी जुने घर आहे त्याला असा गोल काहीतरी असतो बाजूला, तिथे तो सांगू शकतोय. म्हणजे याच्यातून तो सांगू शकतोय. आणि हे फोटो फ्रेम मुलं करतात मोस्टली, ह्याच्यात हे करतात. याच्यात आणखी मुलं किती आकार शोधू शकतोय म्हणजे शोधू शकतोय. म्हणजे अगदी मनोरंजनातून त्यांचं शिक्षण होऊ शकतंय. अशा बऱ्याचशा वस्तू आपण सांगू शकतोय आणि त्यांना कृती शिक्षण सुद्धा देऊ शकतो आकाराच्या बाबतीत. आता हा कागद घेतलाय, सहज आपण विचारू शकतो त्यांना. म्हणजे प्रश्न निर्मिती पुढे राहिली पण याच्यातून प्रश्न काय रे, याचा आकार कोणता आहे, कारण थोडंसं सांगितलं होतं. तर हा काय चौकोन आहे. आता काय झाला, आयात झाला. परत आणखीन काय झाला, चौकोन झाला. परत काय झाला, त्रिकोण झाला. परत आणखीन काय झाला, त्रिकोण झाला. परत आता कारण जे जहाज आहे मोस्टली पहिलीची मुलं सुद्धा जहाज करतात. अगदी ह्या वस्तू जरी त्यांना नाही आल्या तरी ही वस्तू ते तयार करतात. अशा प्रकारे म्हणजे कृतीतून आपण त्यांना आकाराची अगदी सहज ओळख करून देऊ शकतो. आता याच्यानंतरचा मुद्दा जो मुद्दा मेन आहे तो आहे प्रश्न निर्मितीचा. तर पहिला प्रश्न काळीकर मॅडम वाचून दाखवते.
वस्तू पाहून भौमितिक आकाराचे नाव सांगा.
विश्लेषण सर करते. तो कोणत्या प्रकारचा स्तरावरचा प्रश्न आहे श्रेणी.
एखादा घटक शिकवल्यानंतर त्या मुलांना कुठपर्यंत समजला.
हा.
कागदापासून विविध भौमितिक आकाराच्या वस्तू तयार करा. दिलेल्या वस्तूमधील त्रिकोण आकाराची वस्तू दाखवा.
या सर.
प्रश्न आहे, कागदापासून विविध भौमितिक आकाराच्या वस्तू तयार करा. हा HOTS प्रकारचा स्तरावरचा प्रश्न आहे. याच्यामधून नवनिर्मितीला त्या विद्यार्थ्याला चालना मिळू शकते आणि हा दीर्घोत्तरी प्रकारचा प्रश्न आहे.
तर आपण आयात हा एक वस्तू दाखवून विद्यार्थ्याला विचारतो, आयात आणि चौकोन यामधील फरक काय? तर विद्यार्थ्यांना वस्तुनिष्ठ प्रश्न देऊ शकतो की आयाताला त्या समोरासमोर दोन बाजू सारख्या असतात आणि चौकोनाला आणि आयाताला ह्या आयात आणि चौरस याच्यामधला फरक विद्यार्थ्यांना समजेल दीर्घोत्तरी.
मॅडम.
मॅडम, तुम्ही.
आमच्या ब्राह्मणगाव केंद्राकडे कुल क्रमांक 2 मध्ये आम्हाला विषय भेटला होता गणित आणि गणित या विषयातील आम्ही घटक घेतला होता भौमितिक आकार. त्या भौमितिक आकाराविषयी आम्ही भरपूर प्रकारचे साहित्य सादर करून आम्ही आकार कसे असतात आणि कसे घ्यायला पाहिजे त्याविषयी प्रश्न निर्मिती सुद्धा केलेली आहे. अशा पद्धतीने आमच्या गटाने हे सादरीकरण केलेलं आहे. धन्यवाद.